तुम्ही दोघं.
या ठिकाणी जे के दादा सारगाव नगरी समोर.
एक मिनिट, बोला, कोणता ग्राउंड?
उत्कृष्ट अशा खेळाला सुरुवात होत आहे, तरी संघाचे दोन्ही कॅप्टन हे टॉस करण्यासाठी मैदानात उतरलेले आहे.
पाय घ्या, पाय.
जय बजरंग हा संघ थोडासा मागे पडलेला आहे, त्या दृष्टीने त्यांना उत्कृष्ट असा खेळ करावा लागेल. आदित्य आणि उत्कृष्ट अशी रेड करून जय बजरंग संघाला थोडीशी वा वा वा, उत्कृष्ट अशी रेड. हा? दोन पॉईंट.
हर्षल इथं रेड मारत आहेत. यांची उत्कृष्ट रेड इथे चालू आहे. और जय भवानी एक पॉइंट. आता इथं जर्सी नंबर आठ रेड मारत आहे. जर्सी नंबर तीन यांची इथं उत्कृष्ट रेड चालू आहे. अतिशय उत्तम सामना इथं चालू आहे आणि ते आपल्या टीमसाठी एक पॉइंट जय भवानी. जर्सी नंबर चौदा एक पॉइंट जय भवानी. Half time.
उत्कृष्ट अशा खेळाचा खेळाचा नमुना आणि उत्कृष्ट अशी रेड जय भवानी मित्र मंडळाला मिळालेली आहे. अंपायर तो आहे ना, आम्हाला ती सुद्धा तुम्ही फक्त. खूप सुंदर उत्कृष्ट असं टॅकल झालेला आहे.
अतिशय उत्साहवर्धक वातावरण सारगाव नगरीमध्ये. गाव छोटंसं जरी असलं तरी खूप खेळाचा आनंद या ठिकाणी घेताना दिसत आहे. जवळपास तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि.